सिस्टीम किती हलकट आहे, सिस्टीम किती दलिंदर स्वरूपाची आहे आणि सिस्टीम किती नीच मानसिकतेच्या लोकांनी बरबटलेली आहे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सध्या Pune Porsche car accident प्रकरण जे पुण्यामधलं गाजतंय. सगळ्या अधिकाऱ्यांनी, सगळे हरामखोर अधिकारी ज्यांनी पैसे खाल्लेत आणि इथली सिस्टीम विकत घेतली, विकली गेली, स्वतःचा स्वाभिमान. अरे लेकरं बाळं बायका पोरं असतील सगळ्या अधिकाऱ्यांना, तुमच्या जर घरात एखादा ऍक्सिडेंट झाला आणि चुकून काही दुर्दैवी घटना घडली तर पैसे खाऊन जगणाऱ्या अधिकारी कुत्र्यांनो तुम्ही असंच सेटलमेंट कराल का? जसं Sasoon त्या डॉक्टर अजय तावरे आणि दुसरा त्याचा नालायक डॉक्टर सहकारी ज्यांनी अक्षरशः तो दारू पिलेला असताना सुद्धा दारू पिलेला नाही असा रिपोर्ट बदलला जातो. अरे असल्यांना ना न्यायालयाने सांगितलं पाहिजे. जसं अल्पवयीन मुलाला शिक्षा म्हणून निबंध लिहायला लावला 300 ओळीचा, किंवा 15 दिवस चौकात पोलिसांसोबत, ट्रॅफिक पोलिसांसोबत नियम त्या ठिकाणी सांगायचे. तसंच हे जे अधिकारी सस्पेंड झालेत किंवा ज्यांना पोलिसांनी पकडलंय, पोलीस आयुक्तांचं कौतुक करत असताना असल्या नालायक जे नराधम पकडले त्यांना जनतेच्या ताब्यात देऊन कुत्र्यासारखं हाणलं पाहिजे, तरच सिस्टीम सुधारायला. लक्षात ठेवा, हे भ्रष्टाचारी कुत्रे 5-5 आणि 3-3 लाखावर विकले गेले आणि एका रात्रीत 3.5 कोटी जे वाटले गेले ना आमदारांच्या आशीर्वादाने, त्याच आमदाराच्या पत्रामुळं हा डॉक्टर अजय तावरे Sasoon त्या जागेवर पोस्टिंगवर वर्षानुवर्ष आहे. आणि याच्याच काळात सुद्धा ड्रग्ज प्रकरण जे ललित पाटीलचं होतं ते सुद्धा याच कुत्र्यामुळं त्या ठिकाणी पुण्यातली पोरं, पुण्यातले पोरी किंवा महाराष्ट्रामध्ये ते ड्रग्ज वितरित झालेलं असताना आज तरुण पिढ्या उद्ध्वस्त करण्याचं काम हे दलिंदर लोक करतायत. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या चर्चेमध्ये मनपूर्वक स्वागत. मी Santosh Shinde जिजाऊंच्या पुण्यातून, शिवरायांच्या पुण्यातून बोलतोय आणि आपल्या सर्वांचं स्वागत याच्यासाठी की ज्या ज्या वाईट घटना आणि चुकीच्या घटना घडतात त्याच्यावर आपण भूमिका मांडतच असतो. ही सध्याची वेळ आणि परिस्थिती इतकी भयानक आहे. पुणे पोलीस आयुक्त एकटा माणूस जर सोडला तर सगळी खालची सिस्टीम करप्टेड आहे आणि सगळे पैसे घेऊन त्या ठिकाणी अक्षरशः सिस्टीमचा नंगानाच सुरू आहे. फक्त जी सिस्टीम कायदेशीर पद्धतीनं काम करते म्हणून रोज एक पिल्लू बाहेर येतंय. पुण्यामध्ये तुम्हाला माहीतच असेल म्हणून थोडी पार्श्वभूमी सुद्धा सांगतो.
की मागच्या शनिवारी 7-8 दिवसापूर्वी जे सॅटरडे नाईट ज्या काय पार्ट्या होतात, मग त्या कोरेगाव पार्क असते, कल्याणी नगर असेल, पुण्यामध्ये तुम्ही कुठेही तुम्हाला फक्त पब पाहिजे असेल, दारू पिऊन नाचायचं असेल तर पुण्यातल्या अधिकाऱ्यांना जरी फोन केला तरी ते सांगतील इतका चुकीच्या धंद्यांचा सुळसुळाट सुरू आहे. तरुणाई उद्ध्वस्त करण्याचं काम कायद्याचे रक्षकच करतायत, सलाहेच भक्षक आहेत, हे विसरू नका. आणि मी बोलतोय ते खोटं नाही बोलत, फक्त गांभीर्यानं समजून घ्या की जे अल्पवयीन मुलगा होता ज्याच्याकडून पोर्शे कार जी 2-4 कोटीच्या पुढचीच आहे, ज्या पोराचं वय 18 वर्ष पण पूर्ण झालं नाही म्हणतात, त्या पोरांनी शनिवारी मध्यरात्री 2-2:30च्या सुमारास साधारणतः 1.5 तासामध्ये 48,500ची दारू अजून काय काय सेवन केलं असेल त्याचं बिल झालेलं आहे, कोर्टासमोर ते सादर केलेलं नाही, पीपीनं मागितलेलं असताना सुद्धा त्याच नराधमाने 2 तरुण पोरग पोरगी इंजिनियर यांना उडवलं कल्याणी नगरमध्ये. आणि ज्यावेळेस हे प्रकरण पोलीस स्टेशन पर्यंत गेलं त्यावेळेस बाप श्रीमंत बिल्डर असल्यामुळं ब्रह्मा बिल्डर जो अग्रवाल त्याचा मालक आहे त्याने प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्वाचं, त्याच भागातला स्थानिक आमदाराला हाताशी धरून जो आमदार कधी काळी याच ब्रह्मा बिल्डरकडे इंजिनिअरिंग झालेलं असताना कामाला होता अशी माहिती मिळते, खरं खोटं काय माहित नाही. आणि संबंध असतात, ओळखीच असतात आणि जुनं रिलेशन असतं, ते पूर्ण करण्यासाठी जी काही सेटिंग झालेली आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे साहेब. मला आमदार महोदयांना दोष नाही द्यायचा, त्यांच्या मनात जे विचार आले आणि ज्या सिस्टीमनं हे सगळं विकत घेतलं त्याच्यात ही सगळी लोक गुरफटली गेली. आणि बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया एका रात्री 3.5 कोटीचा चुराडा करण्याचा जो प्रयत्न झाला, अरे 8-8 आमदार आहेत पुण्यात, एक सुद्धा कुठं कधी कोणाच्या सुखदुःखात फिरकत नाहीत, दिसत नाहीत, भूमिका नाही, स्टेटमेंट नाही, पुण्याची वाट लागली तरी ह्यांना काही देणं घेणं नाही. एक आमदार अचानक सगळं कार्यतत्परता दाखवतो म्हणजे कुछ तो गडबड आहे असं पुणेकर म्हणतात. पुणेकर मावळा तर आहे पण संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता सुद्धा आहे. माझी नैतिक जबाबदारी, मी ज्यावेळेस माहिती घेतली कायद्याच्या दृष्टिकोनातून आणि इतर सगळ्यात, अहो ज्यांनी व्हिडिओ काढले ना त्या दिवशी ऍक्सिडेंट झाले आरोपीला पकडल्यानंतर जशा गाड्या फोडतानाचे व्हिडिओ आहेत तसे तिथले अहो पत्रकारांना सुद्धा हेच अधिकारी लोक विकत घेण्याची भाषा करत होते. पुण्यातलेच एकमेव इलेक्ट्रॉनिक्स किंवा प्रिंट मीडियाचे पत्रकार आहेत जे पत्रकार बांधव विकले गेलेले नाहीत, तर सगळं प्रकरण बाहेर काढलं. आणि महाराष्ट्रात ह्या सोशल मीडियाने सगळा विषय ज्या पद्धतीनं हाताळला आणि ज्या पद्धतीनं हा विषय पुढे घेऊन गेले, तुम्हाला सांगतो तुम्ही कल्पना करणार नाही, तोच विषय वाजला गेला आणि आज त्या मृत्युमुखी पावलेल्या त्या कुटुंबाला काय न्याय मिळाला असेल माहित नाही, परंतु जाणीवपूर्वक ज्या पद्धतीच्या घटना महाराष्ट्रामध्ये या म्हणजे घाणेरड्या लोकांकडून, श्रीमंतांकडे ज्या पैशाचा माज आहे त्या पैशाच्या जोरावर हे सगळं विकत घेण्याची भाषा करतात. त्याच प्रकरणामध्ये वाचा फोडली आणि सोशल मीडियाने जे बळ दिलं या प्रकरणामध्ये सगळे अंडे पिल्ले काढायला लागली. ज्या पोलीस स्टेशनमध्ये 3.5 कोटीचा धुरळा झाला त्या क्राईमच्या PIला आणि त्यांच्या सहकार्याला अटक झाले. हे तो झाकी है, बडे बडे मासे सुद्धा बाकी है, पण प्रकरण बाहेर काढलं जात नाही. मान्य आयुक्तांनी सुद्धा, पोलीस आयुक्तांनी मान्य केलं, आमदार महोदयांनी काय तिथं केलं हे सांगू शकत नाही, ठीक आहे. परंतु हे सगळे लोक जर याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी असतील, साहेब व्यवस्था किती बरबटलेली आहे. आणि हे सगळं प्रकरण कशावर ज्यावेळेस कोर्टात सादर करायचं होतं, जो रिपोर्ट असतो रक्ताचा की हा पिलेला आहे किंवा नाही, Sasoon मध्ये सरकारी हॉस्पिटलमध्ये हे सगळं हे होतं. एकच वाघ आहे रवींद्र धंगेकर. एका काँग्रेसच्या एका आमदाराने अख्ख्या महाराष्ट्राला हलवलंय, पुण्याला हलवलंय. जर सगळे विरोधी पक्षातले आमदार एकत्र आले, नुसते एकत्र येऊन हे जरी केलं ना तरी हे सगळे भ्रष्टाचारी अधिकारी वाहून जातील. प्रॉब्लेम एवढाच आहे, सगळे एकत्र येत नाहीत. आज जी काय पुण्यामध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधात रान उठवलंय रवींद्र धंगेकर साहेबांनी, हे सांगायला झोपलेला माणूस सुद्धा सांगेल का. आज एक्साईजच्या ऑफिसमध्ये गेले, काल पोलिसांनी डॉक्टर अजय तावरे आणि त्याचा अजून एक सहकारी डॉक्टर आणि एक शिपाई अटक केल्यानंतर त्याच्याकडून सगळा माल मतीला दोन झपके लावल्यानंतर ज्यावेळेस बाहेर आलं, 3-3 लाख रुपयावर हे कुत्रे विकले गेले. तो अजय तावरे आणि त्याचा सहकारी, यांना लाज वाटायला कुठल्या आईबापाच्या पोटी जन्माला घेतला ह्यांनी. पैसे खाऊन हे जर हरामखोर लोक तिथं सेवा देत असतील, हे गोरगरिबाचा तळतळाट घेतायत, लक्षात ठेवा. राग याच्यासाठी येतो, पुण्यामध्ये जी काही हप्ते वसुली चालते, आज रवींद्र धंगेकरांनी बार पबच्या नावासहित ज्यावेळी जाहीर केली एक्साईज इन्स्पेक्टर आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर, कोणाच्याही तोंड उघडत नव्हते. ते म्हणले आरोप खोटे आहेत, अरे म्हणावंच लागेल ना, पण हप्ते घेत नाहीत असं जर तुम्ही म्हणू शकत असाल, असं होणार नाही. अरे प्रत्येक पोस्टिंगला पैसे दिल्याशिवाय इथं कोणी बसत नाही आणि वसुली केल्याशिवाय तर तुम्ही राहू शकत नाही. हा अशासकीय नियम असताना धंगेकरनी सगळा काळा चिठ्ठा ओपन केलेला आहे. मला त्याच्या पुढे जाऊन एवढंच सांगायचंय, अधिकारी असतील, जे जे भ्रष्टाचारी असतील आणि जे जे ह्याच्यात सापडले तर अजून जे सापडायचेत किंवा जे अजून वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंटमध्ये महाराष्ट्राचं, पुणेकरांचं, तुमचं आमचं शोषण करतात, ह्याही नराधमांना असंच ट्रॅप करून पकडलं पाहिजे आणि ह्यांना पोलिसांच्या हवाले दिलं पाहिजे. एक एक कोटी रुपये फक्त एक एक्साईजची वसुली आहे, पोलिसांची वेगळी आणि अजून इतर डिपार्टमेंटची वेगळी. काय मुंबईचं 100 कोटीचं घेऊन बसलाय, त्याच्यापेक्षा जास्त पुण्यात. हे बघा आता सगळं प्रकरण समोर येतंय. 50 खोके आणि एकदम मुख्य जोरात अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जर चालू असेल तर हे अत्यंत दुर्दैवी, डेंजर आणि भयानक परिस्थितीतलं आहे, हे नाकारता येणार नाही. म्हणून या सगळ्यांना खरं तर माननीय न्यायालयाला विनंती आहे, परंतु न्यायालय तसं करणार नाही. कायद्यामध्ये तसं ज्यांच्या म्हणजे जनतेच्या हातात ह्या नराधमांना दिलं पाहिजे, कारण दोन माणसं मारली हो, ह्यांना लाजा वाटल्या पाहिजेत. दोन जणांचा प्राण घेतला ह्या सिस्टीमने. आणि परत ह्या तावरेंनी जर खरी चौकशी केली ना, धंगेकर तर हात धुवून नाही आंघोळ करूनच पाठीमागे लागलेत. अख्ख्या 50-60 लाख पुणेकरांचा एक आमदार आवाज म्हणून हे करतोय, मानलं पाहिजे. काँग्रेसचे लोक काही त्यांच्यासोबत आहेत हेही मान्य केलं पाहिजे. पण ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी सुद्धा सुरू आहे, ते सगळे पाळमुळं गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप न करता हे सगळे अंडे पिल्ले बाहेर काढून या अधिकाऱ्यांच्या पार्श्वभागावर लाता घालून यांना सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे. जर सरकारने कठोर पावलं उचलले तरच हे नराधम आतमध्ये जातील, अन्यथा सिस्टीम पोखरली मग राजकीय पुढारी पण पैसे खाणार आणि अधिकारी पैसे खाणार. लोकांनी काय मरायचं का? लोकांच्या जीवाला काय किंमत आहे का नाही? कायदा नावाची काय गोष्ट आहे का नाही? ह्याला कोण जबाबदार आहे? ह्याला तुम्ही आम्ही जबाबदार आहे. वेळीच हे सगळं ह्या सगळ्या सिस्टीमला जनतेसमोर जर आणलं, हे सगळे करप्टेड आहेत हे विसरून चालणार नाही. म्हणून माननीय न्यायालयाने हे जे नराधम आहेत ना, ड्रग्सच्या, ह्या दारुड्यांच्या, श्रीमंताच्या तळवे चाटण्याचं काम करतात, ह्या सगळ्यांना जनतेच्या दरबारात देऊन, जनतेच्या ताब्यात देऊन ह्यांना नुसतं एक एक लात जरी घातली ना सगळ्या पुणेकरांनी, तरी आयुष्यात ही माणूस म्हणून जगण्याच्या लायकीचे राहणार नाही. पण तसं होणार नाही. फक्त दुःख या गोष्टीचं वाटतं की कायद्याने असल्यांना कठोर शिक्षा होणं अपेक्षित असताना ह्यांना कदाचित जामीन मिळेल, पण हे माणूस म्हणून स्वतःच्या बायका लेकरांसमोर सुद्धा उभं राहू शकणार नाही. असल्या घाणेरड्या वृत्तीचे हे सगळे ह्या पुणे पोर्शे कार ऍक्सिडेंट प्रकरणातले जेवढे जेवढे पोलीस म्हणजे पोलीस अधिकारी ते कर्मचारी असतील सस्पेंड झालेले, किंवा हे Sasoon असतील, अजून भ्रष्टाचारी असतील, किंवा ते अग्रवाल कुटुंब असेल, हे अत्यंत हलकट व म्हणजे घाणेरड्या मानसिकतेचे आहेत. कायद्याने कठोर शासन झालं पाहिजे अशांना, अन्यथा म्हातारी मेलेचं दुःख नसतं, काळ सोकावतो, लक्षात ठेवा. असली विकृती वेळीच कायद्यानेच ही अशी चिरडली गेली पाहिजे, तरच जागेवर येतील, नाही तर पैशाची मस्तीनं सगळं विकत घेतील आणि मग काय होईल हे तुम्हाला माहितीच आहे. वाईट गोष्ट आहे आणि वाईट जे जी वृत्तीनं वाईट असतात ना त्यांचा शेवट सुद्धा असाच कायद्याने वाईटच होत असतो, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. संताप आहे, जास्तीत जास्त लोकांनी हे समजून घेतला पाहिजे एवढंच. धन्यवाद.